मनसे अध्यक्ष raj thackeray आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख uddhav thackeray एकत्र येणार का, अशा चर्चा खरं तर मागील काही दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात रंगल्या आहेत. आणि काल शिवसेनेचा जो काही मेळावा झाला त्या मेळाव्यात उद्धव ठाकरेंनी एक सूचक वक्तव्य केलंय आणि त्यानंतर पुन्हा हे दोन्ही बंधू एकत्र येतील अशी शक्यता निर्माण झाली. त्याच पार्श्वभूमीवर माझ्यासोबत शिवसेनेचे आणि मनसेचे काही पदाधिकारी आहेत, काही कार्यकर्ते आहेत, त्यांना काय वाटतं हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. काय वाटतं, काल भाषणात uddhav thackeray जे काय बोलले ते पुढचं पाऊल होतं?
100% ते म्हणलेच की समोर समोर बोललेत ना ते, आणि उभ्या महाराष्ट्रासमोर बोललेत ते की महाराष्ट्राच्या हितासाठी ते पुढे यायला तयार आहेत, महाराष्ट्राचे जे मनात आहे ते मी करायला तयार आहे.
बरं बरं
आता ह्याच्यापेक्षा वेगळं काय बोललं पाहिजे? आणि आज पुणे शहर असेल किंवा महाराष्ट्रातले सर्व शिवसैनिक असतील, शेवटी आदेशाची वाट बघतात, कारण शिवसैनिक हा नेहमी आदेशावर चालतो.
बरं बरं बरं
आणि ठाकरे हे प्रत्येकाने म्हणजे बाळासाहेब ठाकरेंपासून, उद्धव साहेबांपासून किंवा राजसाहेब सुद्धा असतील, हे आदेशावरती आदेश देतात आणि त्या पद्धतीने आमची यंत्रणा ही कामाला लागते. पण आज खऱ्या अर्थानं लोकांच्या मनात काय असेल त्या दोन्ही ठाकरेंनी एकत्र यावं हे सर्वसामान्य माणसाचं मन आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्राचं हित जपण्यासाठी आज हिंदीचा विषय असू द्यात किंवा मराठी माणसाच्या नोकऱ्यांचा विषय असू द्यात, म्हणजे मुंबई आज खऱ्या अर्थानं 105 हुतात्म्यांची जी आहुती देऊन आपल्याला मिळालेली आहे ती जाती का काय अशा परिस्थिती झालेली आहे.
बरं
मुंबईमधले मोठे मोठे उद्योग असतील, महाराष्ट्रातले मोठे मोठे उद्योग असतील, ते आज गुजरातमध्ये जातात.
बरं बरं
म्हणजे ज्या पद्धतीने आज आपण ती ट्रेनचा विचार करतोय, त्या ट्रेनच्या माध्यमातून आज बघितलं तुम्ही तर तो गुजरात आणि महाराष्ट्राचा व्यवसाय नाही होणार, तो गुजरातचा व्यवसाय वाढवण्यासाठी चाललेला आहे. ते म्हणजे बुलेट ट्रेन जी करतात त्याचा जर विचार केला तुम्ही, असं अनेक गोष्टी आहेत.
बरं बरं
त्यामुळे महाराष्ट्र हितासाठी ठाकरे बंधूंनी एकत्र यावं ही सर्वसामान्य नागरिकांची इच्छा आहे. आणि नागरिकांना आता वाटतंय की आपण जी केलेल्या चुका आहेत ती सुधारायची वेळ आलेली आहे.
ओके. खरं तर दोन्ही बंधूंनी एकत्र यावं अशा चर्चा अनेक दिवसांपासून अनेक वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर खरं तर सुरू आहेत. त्यामुळे आता काय होतं हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. मनसेचे पदाधिकारी आपल्यासोबत, काय वाटतं, शिवसैनिक जसा पक्षप्रमुखांच्या आदेशाची वाट पाहतो तसं मनसैनिकाची भूमिका काय असणार आहे?
मनसेचा पर्व प्रत्येक कार्यकर्ता पदाधिकारी हा सन्मान्य राजसाहेब जे आदेश देईल त्या पद्धतीने आम्ही काम करतो. एकंदरीत आत्ता महाराष्ट्रातली सगळी परिस्थिती बघितली, पुण्यातली परिस्थिती बघितली तर जनतेची कामं होत नाहीये. पुणे शहरातले शिवसेनेचे कार्यकर्ते असतील, मनसेचे कार्यकर्ते असतील, आमचे सर्वांचे चांगला समन्वय, चांगलं सगळ्यांचे आमचे बॉन्डिंग आहे. दोन्ही साहेबांनी आदेश दिला तर आम्ही एकत्रित नक्की चांगलं काम करू शकतो. पण ह्या सगळा विचार ते मोठे नेते ते करतील आणि आम्हाला त्या पद्धतीने सांगतील.
नाही, परंतु अशा फक्त चर्चा सुरू आहेत. लोकसभेच्या वेळेस पण आपण पाहिलं असेल, विधानसभेच्या वेळेस पण पाहिलं असेल, आणि आता अशा चर्चा सुरू आहेत. मात्र जेव्हा समोर येण्याची वेळ होती तेव्हा या दोन्ही पक्षाकडून कुठलाही पुढाकार घेतला जात नाही.
तुम्हाला आठवत असेल मागच्या निवडणुकीमध्ये पण आमचे नेते बाळा नांदगावकर साहेबांनी पण प्रयत्न केले, साहेबांचे पण प्रयत्न चालले होते की युती व्हावी शिवसेना मनसेची, पण त्यांच्याकडनं तेवढा सकारात्मक प्रतिसाद मिळाला नाही. पण त्यांना पण आता कळलेलं आहे की महाराष्ट्राला गरज आहे, हे लोक आपल्याला ठाकरे बँड संपवण्याचा प्रयत्न करतात आहे, त्यामुळे दोघं भाऊ एकत्र आल्याशिवाय आपल्याला त्यांच्या विरोधात लढता येणार नाही.
तुम्हाला काय वाटतं, दोन्ही भाऊ एकत्र आले तर महाराष्ट्राच्या राजकारणात काय बदल घडेल?
100% निश्चितपणे मोठा फरक पडणार आहे. शेवटी दोन्ही भाऊ जरी असले तरी त्यांना प्रबोधनकारांपासून, बाळासाहेबांपासून जे बाळकडू मिळाले दोन्ही भावांना, ते शेवटी महाराष्ट्राच्या हिताचाच दोन्ही भाऊ निर्णय घेणार आहे. आज महाराष्ट्र असेल, देश असेल, प्रचंड संकटात आहे. आपण सगळेजण बघतोय की भारतीय जनता पार्टीने या महाराष्ट्रामध्ये सगळ्या राजकारणाचा चिखल करून ठेवलेला आहे आणि या चिखलात अख्खा महाराष्ट्र बुडलाय. आता येथून या महाराष्ट्राच्या नागरिकांना त्यांच्या हिताला जर बाहेर काढायचं असेल तर या दोन्ही भावांना एकत्र यावं लागेल असं जनमत आहे.
दोन्ही भावांना एकत्र यावं लागेल असं जनमत आहे. परंतु आपण पाहिलं असेल, आता हिंदीचा मुद्दा असेल, ज्या आक्रमकतेनं raj thackeray हा मुद्दा मांडतायत तेवढ्याच आक्रमकतेनं उद्धव ठाकरेकडनं अर्थात शिवसेनेकडनं हा मुद्दा समोर येताना दिसत नाही. त्यामुळे या दोन्ही पक्षाचं एकत्र कसं जमेल?
या मुळात विषयाची सुरुवातच, युतीच्या चर्चेची सुरुवातच सन्मान्य राजसाहेबांच्या एका मुलाखतीतून झाली, जी महेश मांजरेकर सरांनी घेतलेली. त्या मुलाखतीत त्यांनी एकच सांगितलं, त्यावेळेस हिंदीचं जे अतिक्रमण आपल्यावरती या GRच्या माध्यमातून होतंय, असे जे काही आपल्या मराठीवरती घाला घालण्याचा जो प्रयत्न केला जातोय, जे काही आता सत्ताधाऱ्यांकडनं, दिल्लीश्वरांकडनं, तर ह्याला कुठेतरी आपण जर फाटा मारायचा असेल, हे जर सगळं टाळायचं असेल, जर आपण त्याच्या विरोधात उभं राहायचं असेल तर आपण मराठी म्हणून एकत्र आलं पाहिजे, मराठी भाषेसाठी एकत्र आलं पाहिजे आणि त्यासाठीचा कुठलाही त्याग करायला सन्माननीय राजसाहेब काही निर्णय घ्यायला तयार आहे. हे गोष्ट ही सन्मान राजसाहेबांनी सर्वप्रथम मांडली, त्याच्यानंतर या सगळ्या चर्चा चालू झाल्या. पण आजवर जर चर्चा आपण पाहतोय, त्या चर्चा सगळ्या या मुलाखतीमधनं आहेत, पत्रकार परिषदांमधनं आणि जाहीर सभांमधनं आहेत आणि काही लोक बोर्ड लावत आहेत, याच्यातनं या सगळ्या चर्चा आहेत. आम्हाला आजपर्यंत एक पदाधिकारी म्हणून कुठून वर्ण अशा गोष्टी आल्या नाही की कोणाकडे अधिकृत प्रस्ताव आला आहे का, प्राथमिक बैठका काही नेत्यांच्या झाल्यात, याच्या बाबतीत काही नाही. जे काय चालतंय त्या माध्यमातूनच आम्हाला चर्चा कळतात.
ओके,
हे सगळ्यात महत्त्वाचं युतीच्या बाबतीत आम्हाला सांगायचं आहे. परंतु लक्षात ठेवा, महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, शिवसेना असेल, या सेना आहेत, आम्ही सैनिक आहोत. सैनिकांना आदेश हा साहेबांचाच असतो, तिथून जो निर्णय होईल तो आम्ही मान्य आहे आम्हाला आणि त्या दृष्टीने आम्ही काम करू. निश्चित एक गोष्ट सांगतो की ज्या पद्धतीनं आत्ता सत्ताधाऱ्यांकडनं काम चालू आहे, जे काय पद्धतीनं आत्ता या GRच्या बाबतीतच बोला तर पूर्णपणे खोटं बोललं जाते, दिशाभूल केली, घुमजाव केलं सरकारने.
हिंदीचा जी
हिंदीच्या GR बाबतीत हिंदी अप्रत्यक्षपणे त्यांनी लादलीच आहे, लाडकी बहीण असेल, अशा अनेक गोष्टींवरती आम्हाला कोण काय करू शकत नाही, आमच्या मागं दिल्ली खंबीर आहे, असं जर काय चालू असेल तर मला असं वाटतं कुठेतरी जनतेचा आक्रोश मांडणारी एक व्यवस्था, एक ताकद निर्माण व्हायला पाहिजे आणि सन्मान्य राजसाहेब हेच करण्याचा प्रयत्न अनेक वेळा करतायत. परंतु याला युतीच्या चर्चेच्या मधनं जे काही आमचे याच्या आधी जाऊन आमचे जे हा भाजलेले तोंड भाजले ते सगळं आम्ही याच्यामध्ये ते पाहून आहोत.
ओके ओके ओके.
त्याच्यामुळे या संदर्भात
खरं तर या आधी सुद्धा देखील या दोन्ही पक्षाच्या, या दोन्ही भावाच्या एकत्र येण्याच्या चर्चा रंगल्या होत्या, मात्र त्याची परिणती काय म्हणू शकतो आपण, एकत्र आले नाहीयेत असं झाली आहे. तुम्हाला काय वाटतंय, दोन्ही भाऊ एकत्र येतील?
हे तर राज साहेब आणि उद्धव साहेब ठरवतील.
हा,
आम्हाला जो आदेश येईल तो आम्ही पाळणार.
बर,
पण एक सामान्य नागरिक म्हणून विचार केला, एक मराठी माणूस म्हणून, तर ह्या दोघांनी एकत्र यायला पाहिजे. मी आत्ता पण बोललो होतो की मराठी माणसालाही ताकद मिळेल.
मराठी माणसाला ताकद मिळेल.
आणि तुम्हाला इन फ्युचर म्हणजे ऐकायला घरात आलं की आपला मुलगा उद्या म्हणायला नाही पाहिजे, ओ बाबूजी कोण आहे, आत्ता पण मी बोललो होतो.
ओके,
किंवा आपल्या रोडवर आपल्याला ऐकायला नाही भैया बिया आहे, भैया क्या कर रहा तू, हे नाही. आपण कसं दादा भाऊ मामा हे असं बोलतो, तर ही परिस्थिती घडावी नाही म्हणून ह्या दोघांनी एकत्र यावं ही माझी विनंती.
खरं तर आपण पाहिलं असेल मागील अनेक दिवसांपासून या दोन भावांच्या एकत्र येण्याच्या चर्चा सुरू आहेत. आपण पाहिलं असेल कधी काळी raj thackeray यांच्यावर टीका करणारे संजय राऊत देखील या दोघांचा विषय येतो तेव्हा कुठेतरी त्यांची भूमिका मवाळ झालेली दिसते. मात्र या दोघांच्या एकत्र येण्याच्या चर्चा सुरू असतानाच विरोधकांकडून मात्र ही लोकांना दिशाभूल करण्याची भूमिका raj thackeray आणि भाजप मिळून घेतात अशी काहीशी टीका केली जाते. तुम्हाला काय वाटतं दादा, ते दोन्ही एकत्र आले तर महाराष्ट्राचं काय म्हणू शकतो आपण गणित बदलेल?
बदलन बदलन नक्की. हे दोघं एकत्र आले तर बदलन आणि हीच भीती त्या विरोधकांना आहे, म्हणून ते दोघांना एकत्र येऊन देत नाहीये. परंतु संपूर्ण कार्यकर्त्यांची जनतेची अशी इच्छा आहे की दोघा भावांनी एकत्र यायला पाहिजे, कारण महाराष्ट्राचं जे वाटोळ होतंय हे जनतेला दिसतंय, त्यामुळे जनतेला हे नको आहे. परंतु पर्याय काय, हे दोघं एकत्र आले तर होऊ शकतं.
तर आपण पाहिलं असेल raj thackeray आणि uddhav thackeray यांनी एकत्र यावं अशी जशी महाराष्ट्राची इच्छा आहे तशीच इच्छा या मनसेच्या आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांची आहे, पदाधिकाऱ्यांची आहे. त्यामुळं आगामी काळात काय होतं, हे दोन्ही बंधू एकत्र येतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पुण्याहून किरण शिंदे, Lokmat व्हिडिओ.